सावेडी उपनगरमधील तोफखाना पोलीस ठाण्याजवळ असलेल्या लक्ष्मी माता मंदिरातील परिसरात असणाऱ्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरात हनुमान जयंती निमित्ताने माजी आमदार अरुण जगताप यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी महाआरती महानगरपालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे अभियंता परिमल निकम यांच्या हस्ते करण्यात आली. अरुण काका जगताप यांच्यावर पुणे येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृती लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी महाआरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम उद्योगपती प्रवीण अजमेरा, दीपक आहुजा, जितेंद्र गायकवाड यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी विकास त्र्यंबके, निलेश लोहाडे, अभिजित लाटे आदी उपस्थित होते. अरुणकाका हे सर्वांना बरोबर घेऊन चालणारे नेतृत्व असून त्यांच्या आरोग्यावर आलेले संकट लवकर दूर व्हावे यासाठी श्री हनुमान चरणी प्रार्थना करण्यात आली. संकटमोचक बजरंग बली नक्कीच यश देईल. अरुण जगताप हे समाजाला आधार देणारे नेतृत्व असून ते लवकर बरे होऊन नगरकरांच्या सेवेत दाखल होतील, अशी प्रतिक्रिया मंदिराचे पुजारी अनिल चिखले यांनी दिली.
आकाश लक्ष्मी माता मंदिर, TV centre, Akashvani केंद्र, पोलीस स्टेशन शेजारी महाप्रसादाचा लाभ ठेवला. हनुमान जयंती उत्सव आहे आज. प्रवीण शेठ आणि आहूजा शेठ आणि त्यांच्या मंडळांनी का नियोजन केलं आणि सर्व आज आरती निकम साहेबाच्या हाताने झालेली आहे. आणि मान्य श्री अरुण काका जगताप यांच्यासाठी प्रार्थना केलेली आहे, त्यांची तब्येत सुधारणा होण्यासाठी आणि त्यांना चांगले चांगले सुधारणा होऊन ते दर्शनाला यावं, दीर्घ आयुष्य भेटावे, हे आमच्या लक्ष्मी मातांनी भक्तीचरणी अर्पण सेवा केलेली आहे. श्रीराम! जय जय श्रीराम.